नमस्कार सर्वांना. तर karad chi sun poonam या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज पहा साफसफाईचा लास्टचा डे होता आणि आम्ही दोघी पण खूप खुश होतो, कारण आज साफसफाई संपणार होती. तर इथे एकच लास्टची रूम राहिली होती या दोन, तर त्या आम्ही साफ करत होतो. आता घर सगळं छान क्लीन झालेलं आहे आणि त्यानंतर मग म्हटलं चला घर छान दिसतंय तर आपण पण छान दिसायला पाहिजे ना, म्हणून मग आलो नंतर पार्लरमध्ये. तर पार्लर पाहते मी तुम्हाला म्हटलं होतं माझ्या मैत्रिणीने नवीनच त्याचा लुक चेंज केलेला आहे पार्लरचा. तर हे पहा असं काहीसं केलं आहे, दोन रूममध्ये केलं आहे, पण तिथे चाललं होतं वॅक्सिंग वगैरे, त्यामुळे ते लॉक होतं, मग मी तिकडे गेली नाही. तर हा असा एक रूम होता, तर सुंदर असं केले तिने. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो होतो बर्थडे पार्टीला. तर आमच्या कॉलनीमध्येच एका मुलाचे बर्थडे होतं, तर असं हॉलवरती त्यांनी ते ऑर्गनाईज केलं होतं. मग आम्ही तिकडे गेलो, तयार वगैरे झालो आणि तिकडे गेलो होतो. तर खूप छान असा बर्थडे. इथे पहा ते मिकी तात्या विंचू, मिकी माऊस वगैरे होते मुलांना खेळण्यासाठी. आणि त्यानंतर झाली पहा आम्ही इथे बसलो होतो आणि मग बर्थडे बॉयची एंट्री झाली. तर पहा मस्त असं त्याच्या गाडीतून एंट्री, आजकाल सगळीकडे ट्रेंड आहे असंच. हॉलच्या गेटपासून आतमध्ये मुलाला गाडीतून एंट्री करतात. तर छान वाटत होतं, त्याने लुक पण छान केले होते. तर ते बलून्स आणि स्टिकरमुळे व्यवस्थित दिसत नव्हतं. तर त्यानंतर बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झालं, मुलांनी पण खूप एन्जॉय केला, ना डान्स वगैरे केला, केक कटिंग वगैरे केले, गिफ्ट दिलं आम्ही. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो जेवण करायला. तर जेवणमध्ये पहा कटलेट होते, सॉस, पापड, रायता, त्यानंतर बासुंदी.